Purandar किल्ला हा भारतीय लष्कराच्या अखत्यारीत येतो, त्यामुळे सायंकाळी 5 वाजता सर्व पर्यटकांना हा किल्ला खाली करावा लागतो. नेमकं याच टायमाला आमची जी गाडी आहे ती चालू होत नव्हती, ती बंद पडली होती. त्यामुळे भारतीय जवान तिथे आले. "क्या हुआ, तुम्हारी गाडी चालू नहीं हो रही क्या?" अशी त्यांची भाषा आणि त्यांनी आमची विचारपूस केली आणि आम्हाला खूप मोठा धीर दिला की आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुम्ही घाबरू नका. कारण की अंधार पडायला आला होता आणि पुरंदरच्या साईडला पूर्ण असं घनदाट असं जंगल आम्हाला दिसत होतं. त्यामुळे आता करायचं काय, कारण घरी जायचं आहे. तर ते दोन जवान त्या ठिकाणी सुरुवातीला होते, ते तरी आमच्यासाठी खूप मोठा आधार होते. ते आम्हाला सोडून कुठेही गेले नाहीत. त्यांनी मदतीसाठी आणखीन काही जवानांना बोलवलं आणि भारतीय लष्कराच्या या जवानांनी थेट त्यांची चारचाकी गाडी त्या ठिकाणी आणली. आणि हा जो पाईप बघताय तुम्ही, हा आमच्या गाडीमध्ये गाडी चालू करण्यासाठी, करंट पास करण्यासाठी त्यांच्या बॅटरीतून आमच्या गाडीच्या बॅटरीला करंट पास केला काहीतरी. म्हणजे ही प्रक्रिया काय आहे हे मला नेमकं सांगता येणार नाही, परंतु जे कोणी तुमच्यापैकी जाणकार असेल त्यांना समजेल की हे काय करतात. व्हिडिओ पूर्ण पहा. खरोखरच भारतीय लष्कर हे आपल्या प्रत्येक भारतीयांसाठी अभिमान असले पाहिजेत, कारण आम्ही सीमेवर जरी नसलो तरी पुरंदरसारख्या ठिकाणी जिथं त्यांचा लष्कर तैनात आहे त्या ठिकाणी आम्हाला त्यांची खूप मदत लागली. त्यामुळे भारतीय लष्कर ही खरोखरच आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. त्यामुळे मी खरंच यांना सॅल्यूट करतो. जय हिंद.
Thank you.